आदर्श गुरुजींचे आदर्श विद्यार्थी एक नवीन लेखन प्रयोग करत आहेत. बघा, हे केवळ फक्त तीन दिवसातच हे विद्यार्थी दोन्ही हाताने लिहित आहेत. बघा, शाळेचं नाव. Same speed, same stroke, same writing. आत्मविश्वास आणि एकाग्रता असेल तर विद्यार्थी काय करू शकतात त्याचं प्रात्यक्षिक. हे सगळे विद्यार्थी किती छान रीतीने दोन्ही हाताने लिहित आहेत हे पाहतात आपण. एकाच वेळेला दोन्ही हातांचा वापर. स्वतःचं नाव, आईचं नाव, वडिलांचं नाव आणि नंतर त्यांच्या शाळेचं नाव छान अक्षरामध्ये लिहित आहेत. बघूया, मराठी लिहिणं तसंही अवघड असतं, तरी हे विद्यार्थी छान रीतीने प्रयत्न करत आहेत. पण एक एक लाईन सोड, अजून छान दिसेल. बघा, आणि हा केवळ आजचा पहिलाच प्रयत्न आहे त्यांचा. दोन्ही हाताने सेम स्ट्रोक, सेम रायटिंग. बघूया आपण. वारे गुरुजी आणि तोडणकर सर यांना धन्यवाद देत आहेत. हे कलेच्या माध्यमातून हे विद्यार्थी अतिशय सुंदर असं रायटिंग दोघे. बघा बरं मित्र हो, आम्ही नाही घडवत तुमचं भविष्य, आम्ही तुम्हालाच घडवतो भविष्यासाठी. एक छानशी कला तुम्हाला आयुष्यभरासाठी उपयोगी होणारी अतिशय सुंदर अशा या वर्गखोलीमध्ये हे विद्यार्थी शिकत आहेत. आपण पाहत आहात समोर फळा आहे, इकडे लायब्ररी आहे. एखाद्या विद्यार्थ्यांना रेस्टसाठी छानसं बेड पण आहे आणि इथे सगळी पुस्तकं आहेत. ज्या लायब्ररीतली पुस्तकं दररोज वाचली जातात, त्याच्या नोंदी ठेवल्या जातात. आणि हे आपण पाहत आहात सगळं त्यांचं इलेक्ट्रॉनिक रूम, तिथे सगळं त्यांच्या लॅपटॉप आणि कॉम्प्युटरसारख्या वस्तू आहेत. बघूया आपण कसे लॅपटॉप वगैरे व्यवस्थित अरेंज केलेले आहेत. आणि इथं त्यांचे संगीत साहित्य आहे. आणि याच रूममध्ये पायाभूत कौशल्यही शिकले जातात, कौशल्य शिक्षण दिलं जातं. आणि आता त्याच्यामध्ये ही एक छान भर पडलेली आहे. विद्यार्थी दोन्ही हाताने लिहित आहेत छान रीतीने. त्यांची आपण अक्षरं पाहणार आहोत. हे पुस्तकातील माझं अक्षर आणि ह्या अक्षराला मॅच केलेले हे विद्यार्थ्यांनी नाव बघूया आपण. हे छोट्या विद्यार्थ्यांनी लिहिलेले असे ऑलमोस्ट सर्व विद्यार्थ्यांचे अक्षरं एक संघ येऊन हे विद्यार्थी आता भविष्यात खूप छान रीतीने आपलं वह्या मेंटेन करणार आहे. आणि बघा आपण ही पाचवीची विद्यार्थिनी खूप छान लिहित आहे दोन्ही हाताने.
वारे गुरुजी असते तर जरूर खुश झाले असते. पुन्हा एकदा तरी तुम्हाला अशा प्रकारे रोज सराव करायचा आहे. आयुष्याची शेवटची सही करेपर्यंत सुंदर हस्ताक्षर मित्रांनो तुम्हाला साथ देणार आहे. सुंदर हस्ताक्षर दैवी देणगी नसून प्रयत्न साध्य कला आहे. हा अक्षररूपी दागिना आदरणीय नरेंद्र महाडिक सर यांच्या अक्षरशिल्प संस्थेकडून आपल्याला मिळालेला आहे. दागिना नेहमी छान असा तिजोरीत किंवा कपाटात ठेवला जातो, तसा हा अक्षररूपी दागिना आपल्यासोबत कायम असायला पाहिजे. शिक्षण क्षेत्रामध्ये नवे नवे आयुष्याची शेवटची सही करेपर्यंत सुंदर हस्ताक्षर तुम्हाला साथ देणार आहे. हस्ताक्षर आणि स्वभाव याचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे आपलं अक्षर इतकं छान असायला पाहिजे की डॉक्टर सर्व सर्वपल्ली राधाकृष्ण म्हणतात की सुंदर अक्षर सुंदर मन तयार करतं, सुंदर मन आदर्श नागरिक तयार करतं, आदर्श नागरिक आदर्श देश तयार करतं. तर मित्र हो, हा छान अक्षररूपी दागिना आपल्या आयुष्याला नक्की कलाटणी देईल. वाचन, लेखन कौशल्य दोन्ही कौशल्य विकसित केला तर शिक्षण क्षेत्रात तुमचं यश हमखास आहे. सोबत तुम्हाला तंत्रज्ञानाची जोड आहेच. तर मित्र हो, अक्षरशिल्प परिवार आणि आमच्याकडून तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. या वारे गुरुजी आणि तोडणकर सर यांना कलात्मक शुभेच्छा. Same stroke, same writing, same speed. बघा बाळांनो, छान करत आहे सगळे विद्यार्थी. एक छानशी कला या विद्यार्थ्यांना देऊन जाताना अतिशय आनंद होत आहे. बघा, सगळे विद्यार्थी तन्मयतेने, एकाग्रतेने खूप छान. आणि हा पहिलाच प्रयत्न आहे. पहिला प्रयत्न जर हे विद्यार्थी इतके छान करत असतील तर अजून थोडा सराव केला तर पुन्हा स्पीडमध्ये तेवढं छान लिहू शकतात. तर मित्र, तुम्हाला सरावासाठी खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून आणि संपूर्ण अक्षरशिल्प परिवाराकडून. धन्यवाद. करा सराव मनापासून.